नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपल्याला आज बघायला मिळत आहे की रमा आणि अक्षय डेटवरती आलेले असतात. आनंद त्यांच्यासाठी वेटरचं काम करायलाही तयार झालेला आहे त्या दोघांच्या सुखासाठी. तो विचारतो, तुम्हाला शॅम्पेन आणू का? तेव्हा रमा म्हणत असते, शॅम्पेन वगैरे काही नाही. मग तो म्हणतो, तुम्हाला मी कोकम सरबत देतो सर. तेव्हा रमा आणि अक्षयमध्ये भांडण होतं. कोणी डेटला आल्यावर ते कोकम सरबत पितं का गं रमा? तेव्हा दोघांमध्ये वाद चालू असताना रमा म्हणते, हो तुमच्यासारख्या वाईट सवयी मला नाही, तुम्हाला आहे ते ड्रिंक वगैरे करणं सवयी, तसल्या सवयी मला तरी नाही, मी तरी कोकम सरबतच पिणार आणि तुम्हालाही पिऊ देणार नाही, तुमचीही तब्येत खराब होते, तुमच्या घाणेरड्या सवयी तुमच्याकडेच असू द्या. तेव्हा तो म्हणतो, माझ्या घाणेरडी सवय आणि तुला नाही जशा काही वाईट सवयी. ती म्हणते, असल्या सवयी नाही, असा वास वगैरे माझ्याकडे काही येत नाही, तुम्ही असं दारू वगैरे पितात, आपल्याला काही नाही चालत असं. असं दोघांमध्ये वाद चालू असतो. जान्हवी दोघांची भांडणं पाहत असते आणि डोक्याला हात लावते, इथे यांना मी डेटवर आणले, हे इथेही भांडत आहेत. मग दोघांमध्ये वाद सुरू होतो. तेव्हा तो म्हणतो, तुझ्या तर पिना आणि साडीच्या पिना, टिकली सगळं काही इथे बाथरूममध्ये, टेबलवरती, अंथरुणामध्ये सगळीकडे सगळीकडे पेरलेले असतात. त्या टिकल्या टिकल्या पाहून पाहून माझ्या तर जीवावर आलेलं आहे. रमा म्हणते, माझा इतका राग येतो तुम्हाला, माझ्या वस्तूंचाही इतका राग येतो. तेव्हा अक्षय म्हणतो, बघ तुझ्या हाताला ती पिन आता टोचली बघ त्या बांगड्यांमध्ये, तशी पण घाणेरडी सवय तुला, मंगळसूत्राला कोणी पिन लावतं का, बांगडीला कोणी पिन लावतं का? ती म्हणते, लागतात मला त्या पिना कधी पण. तेव्हा तो ती पिन काढतो, अच्छा ह्या असतात का पिना, लागतात का बायकांना, बघू बरं. मग तो टोचवतो. ती म्हणते, आउच लागलं मला. तेव्हा तो म्हणतो, ह्या अशा लागतात का? मग दोघांमध्ये तिथेही वाद सुरू होतो. हो तुम्हाला दाखवते कशी लागते. ती त्यालाही टोचवायला जात असते. दोघांमध्ये तिथे जोर जोरात वाद सुरू होतो आणि त्या दोघांचा वाद मिटवण्यासाठी जान्हवी प्रयत्न करत असते, पण दोघं नवरा बायको काय भांडताय, जाम भांडताय. याला म्हणतात नवरा बायकोची भांडणं, टिकलीवरनं भांडणं, केसांवरनं भांडणं, नवऱ्याच्या दारू पिण्यावरनं भांडणं, हे असतात नवरा बायकोंची टिपिकल भांडणं. अरे देवा, दोघांमध्ये तिथेही वाद. जान्हवी सोडवण्याचा प्रयत्न करून करून जाम दमून जाते. शेवटी ती त्या दोघांना कंटाळते, बाहेर निघून जाते. पण इकडे नवरा बायको काय मस्त भांडताय यार, त्यांचा उत्साह बघण्यासारखा असतो. दोघंही एकमेकांच्या चुका काढतायत. चुका काढण्यामध्ये नवरा बायकोंचा कोणी हातच पकडू शकणार नाही. अरे अरे, नवऱ्याच्या किती चुका काढाव्या आणि बायकोच्या किती. बायका तर घरीच असतात, कधी माझ्या डब्याची काळजी करत नाही, मला काय दिलंय तेही पाहत नाही. तेव्हा ती म्हणते, मग वेळेवर डबा बरा मिळतो तुम्हाला खायला. दोघांमध्ये तिथेही वाद चालू असतो. शेवटी आनंदला जान्हवी सांगू लागते, अरे आपण यांच्या चांगला वेळ जावा म्हणून यांना इथे एकत्र बसवलं, हे दोघं इथेही भांडत आहे, काय करायचं? तेव्हा आनंद म्हणतो, नवरा बायकोच्या भांडणात कधी कोणी पडू नये, बघ ते अजून थोडा वेळ भांडतील भांडतील, इमोशनल होतील, थोडे शांत होतील. शांत झाले की त्यांच्या लक्षात येईल, मग ते दोघंजणं एकमेकांशी प्रेमाने वागतील. जान्हवी म्हणते, असं कसं शक्य यार, तू बघत राहा गं, होईल म्हणजे होईल नक्की ना, असं जान्हवी बोलते. आनंद तिला म्हणतो, थोड्या वेळाने ये, बघ कसे दोघं प्रेमाने बोलताना दिसतील.
इकडे नवरा बायकोंचं भांडणं चालू. तुम्हाला जर वेळेवर डबा दिला नसता तेवढं गुबू गुबू खाल्ला असता का, तुमच्याकडे लक्ष देत नाही म्हणे मी. आणि मग तिथे जान्हवी आणि आनंद दोघांना समजवण्याचा प्रयत्न करण्यासाठी येतात. मॅम सर इथे बसा, तुम्हाला काय ऑर्डर्स हवी आहे, स्नॅक्स हवी आहे का, असं सगळं आनंद दादा विचारू लागतात. दोघांनाही शांत करून दोघंजणं बसवतात आणि मग म्हणतात तुम्ही काही ऑर्डर करणार, तुम्हाला आज डेटमध्ये काय खायला आवडेल, स्नॅक्स आवडेल, हार्ट शेप्स, असं आनंद सगळं काही विचारतो. आणि लगेचच दोघंजणं शांत होतात, दादांचं म्हणणं ऐकून घेतात. जान्हवी दोघांना समजुतीची चार गोष्टी सांगू लागते. एकमेकांसोबत वेळ घालवा, एकमेकांशी बोला, बोललं की प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि एकमेकांवर आपलं किती प्रेम आहे हे पण कधी कधी व्यक्त करायला हवं नवरा बायकोने, नाही तर रोजच डबा घेऊन कामाला जातोय, बायको सांभाळती मुलं घरी. दोघांनी एकमेकांना खरंच वेळ देण्याची खूप गरज आहे. आणि मग दोघंजणं विचार करतात, तिथे शांत बसतात, हळूच मग बाहेर जाऊन पाहतात आणि दादा आणि वहिनी गेले वाटतं. आणि मग लगेचच अक्षय म्हणतो, बघ मी किती छान ॲक्टिंग करतो, येते ना मला ॲक्टिंग करता भांडण्याची. त्या दोघांना दाखवण्यासाठी आपण भांडत आहेत आणि दोघं आपलं टेन्शन किती घेत आहे म्हणून अक्षय मजा घेत असतो. पण रमा त्याच्यावर चिडते, भांडता भांडता तुम्ही माझं खरंच चुका काढल्यात, माझी टिकली, माझी बांगडी, माझी बांगडीला लावलेली पिन, मला ना असं वाटलं नव्हतं तुम्ही माझ्याबद्दल असा विचार करत असाल. असं बोलता बोलता पुन्हा दोघांमध्ये भांडण सुरू. अक्षय म्हणतो, तूही तर काढलंच ना माझ्या ड्रिंक्सचं, मी किती ड्रिंक पितो, कसा घाणेरडा वास येतो, असं होतं तसं होतं, तूही काही कमी नाही हां, असं अक्षय तिला बोलू लागतो. दोघांमध्ये बापरे खोटं खोटं भांडणाचं खरं खरं भांडण सुरू होतं. आणि बघता बघता दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू होतो. पुन्हा रमा त्याला मग बोलते, खरंच आपण आता विचार करायला हवं, थोडं शांत व्हायला हवं, एकमेकांची खरंच काळजी घेण्याची गरज आहे आपली. मग तो म्हणतो काय करायचं आता? ती म्हणते आपण थोडं शांत बसू, नाहीतर आपण एक गेम खेळूया, आपण दोघं एकमेकांना किती ओळखतो तसं गेम खेळू. बोलता बोलता दोघंजणं एकमेकांकडे म्हणतात सॉरी, आपण खरंच एकमेकांना वेळ द्यायला हवा, मुलांच्या कामामध्ये आपण विसरूनच जातो, आपल्या दोघांचाही काहीतरी प्रायव्हेट टाईम आहे. मग इकडे आजीची मुकादमांची मस्त मीटिंग बसलेली. शशिकांत मुकादम म्हणत असतो की मी पुन्हा रेवाला आपल्या घरी घेऊन येतो. आजी म्हणते नको रे बाबा, ती रेवा ह्या घरात पुन्हा त्या रेवाचं नावही घेऊ नको, एकदम डेंजर मुलगी आहे ती, ती जर आली तर आपल्या घराण्याचं वाटोळच होईल. आता मला असं मनात आलं आहे की रमाबरोबर याचं भांडण झालं आहे, त्याचा फायदा घ्यायचा, त्यांचा दोघांचा डिवोर्स करायचा. आणि मयुरी म्हणते आजी डायरेक्ट डिवोर्स कसं गं? ती म्हणते डिवोर्स केल्यानंतर मी माझ्या अक्षयसाठी एक छानशी नवीन मुलगी बघेल, त्याचं तिच्याशी लग्न लावेल. ही रमा आता आपल्या घरात वर्चस्व मिळवत चाललेली आहे, तिचं दिवसेंदिवस आपल्या घरात स्थान जास्तच वाढत चाललं आहे, ते आपल्याला कमी करायचं असेल तर दुसरी मुलगी तर आणावीच लागेल. रेवा वगैरे नाव घेऊ नको बरं शशिकांत, आपल्याला रेवापेक्षाही भारी मुलगी ह्या घरात आणावी लागेल. रमा रेवा हा विषयच आता मला ह्या घरात नको आहे. मग शशिकांत म्हणतो मला काय दुसरीही चालेल, फक्त मला रमा या घरात नको. आजी म्हणते मी काहीही करून ह्या दोघांचा डिवोर्स करेल, माझ्या नातवासाठी सुंदरशी मुलगी शोधून आणेल, पण कोण असेल बरं माझ्या नातवासाठी दुसरी मुलगी?
इकडे मस्त दोघांची भांडणांमध्ये प्रेमाचं आता वातावरण निर्माण झालेलं आहे. दोघंही एकमेकांशी बोलायला तयार होतात आणि मग म्हणतात की आपण एकमेकांशी रोज संध्याकाळी अर्था झोपल्यानंतर 2-4 शब्द तरी बोलायचे. बोलणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्यामध्ये संवाद झाला पाहिजे. ज्या ठिकाणी संवाद थांबतो त्या ठिकाणी नवरा बायकोंमध्ये दुरावा निर्माण होतो. आपल्या दोघांच्याही मनाला माहिती आहे की आपण दोघं एकमेकांवर किती प्रेम करतो, पण ते आपण कधी कधी व्यक्त करायचं विसरून जातो. आणि खरंच मग असं बोलता बोलता दोघंजणं पुन्हा बसून गप्पा मारू लागतात. गप्पा काय, गप्पांमध्ये पुन्हा वाद सुरू होतो. अर्थाचा आवाज येतोय मला असं ती म्हणते. तो म्हणतो अगं अर्था झोपली आहे, तिची काळजी घ्यायला भरपूर जण आहे, तू ना माझ्याकडे लक्षच देत नाही, तुझ्या डोक्यात सारखं अर्था अर्थाच असतं. तेव्हा ती म्हणते ठीक आहे बरं बसू आपण. मग दोघंजण एकमेकांना प्रश्न विचारू लागतात. मी तुम्हाला काल कोणती भाजी दिली होती डब्यात? तो म्हणतो नाही आठवत. परवा? ती म्हणते कारलं. ती म्हणते मी तुम्हाला परवा कारलं नव्हतं दिलं, काल दिलं होतं. दोघांमध्ये तिथेही सुरुवात होते की तुम्ही माझ्याकडे लक्ष देत नाही, मी कुठल्या रंगाची साडी घातली होती तेही तुम्हाला आठवत नाही. मग ते दोघं एकमेकांना प्रश्न करत असतात. तोही तिला काही प्रश्न विचारू लागतो आणि तो म्हणतो तू कधी माझीच काळजी घेतच नाही, कधी मला काय हवं आहे नको आहे, माझं ऑफिसमधून आल्यानंतर डोकं दुखते पाय दुखते, कधी काही विचारत नाही. तिथेही वाद सुरू होतो. तिथे आनंदाने जान्हवी पुन्हा येते आणि म्हणते हे बघा आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्या प्रश्नांची तुम्ही दोघंजणं उत्तरं द्या. तेव्हा ती विचारते अर्थाने काल किती वेळा शी केली, आज किती वेळा केली, तिने काल कोणत्या रंगाचा ड्रेस घातला, आज किती वेळा कोणत्या कोणत्या रंगाचे ड्रेस घातले. सगळं काही दोघंजणं पटपट अशी उत्तरं देत होती. तेही उत्तरं न चुकता एक सारखी येत होती. आनंद दादा त्यांना म्हणतो हे बघा तुमचं सगळं लक्ष दोघांचंही अर्थामध्ये आहे, दोघंही एकमेकांना ब्लेम करू नका. अर्थाची सगळी उत्तरं सारखी दिली, एकमेकांबद्दल सांगायचंच विसरून जातात. आता इथून पुढे रोज एकमेकांना कॉम्प्लिमेंट करायची असं सांगून दोघंजणं निघून जातात. दोघंही विचार करू लागतात, खरंच आपण एकमेकांना सांगायचं कधी कधी विसरूनच जातो. आज तू किती सुंदर दिसते किंवा तुम्ही काय भारी वाटताय असं एकमेकांना एक शब्द तरी दिवसातनं बोलायला हवा ना. मुलांच्या नादात आपण एकमेकांना कौतुक करायचंच विसरून गेलेलो आहे. ह्याचा विचार दोघंही छान करत असतात. मग बोलता बोलता रमा उठून उभी राहते आणि म्हणते खरंच तुमच्याकडे मी एवढ्यामध्ये लक्ष दिलं नाही, पण आज तुम्ही खरंच हँडसम दिसताय. तोही तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणू लागतो तूही दोन वेण्यांमध्ये सुंदरच दिसते, पण ह्याही ड्रेसमध्ये सुंदरच दिसते, अशीही मला आवडते. असं म्हणत तो तिच्याजवळ जातो, तिच्या कानात सांगू लागतो खरंच ह्या गुलाबी रंगाच्या साडीमध्ये खूपच सुंदर दिसते तू, तुझे हे केस मोकळे सोडलेले हेही मला आवडतात, दोन वेण्याही आवडतात, पण अशीही तू जास्तच फटाका एकदम कातील दिसती असं तो बोलू लागतो. आणि मग दोघंजणं बोलता बोलता एकमेकांकडे बघतात आणि एकमेकांशी गप्पा मारू लागतात छानशा. आणि नित्यनियमाने आपण रोज झोपण्याआधी एकमेकांशी 2-4 शब्द तरी बोलायचेच असं अक्षय सांगतो. आणि रमा त्याला असा होकारही देते. आता दोघंजणं तिथेही गप्पा मारत असतात. आपण एकमेकांसोबत कसा वेळ घालवायचा, काय करायचं, कशी एकमेकांना रोज हा ड्रेस घाल, तो ड्रेस घाल असं सांगायचं, सगळ्या दोघांचं तिथे चर्चा चालू असते. आणि बोलता बोलता त्यांचा छानशी डेटही संपतही येते. मग तो म्हणतो आपण काही खाल्लंच नाही. मग दोघंजण टेबलवर जातात, छानसं काहीतरी खाऊया पिऊया असंही म्हणतात. मग खाता खाता पिता पिता दोघंजणं एकमेकात पुन्हा हरवून जातात. काय त्या जुन्या गोष्टी, काय ते सगळं काही आठवत असतं. तू त्यावेळी दोन वेण्या घालायची, मग कशी दिसायची, नंतर तू स्वतःमध्ये केलेला चेंज, हे सगळं काही अक्षय मनापासून तिच्याशी बोलू लागला. रमा ते सगळं ऐकता ऐकता लाजूही लागली. लाजता लाजता दोघांचा वेळ कसा संपून चाललेला दोघांना कळलंही नाही. मग दोघंजणं एकमेकांना घासही भरवत होते, पीतही होते आणि एकमेकांसोबत छानसा वेळ घालवला दोघांनी. दोघंही गप्पा मारता मारता वेळ संपवून झोपायला जातात. अर्था मात्र झोपेतनं उठलेली असते. आता मॅडमला झोप येत नाही. मग आता काय करायचं म्हणून रमा अक्षयला विचारू लागते. अक्षय म्हणतो बापरे, मग तिला आता फिरायला घेऊन जायचं का? रमा म्हणते बघ ना, आपले बोलता बोलता इतके दिवस निघून गेले, अजून पुढचेही दिवस निघून जातील. बघता बघता आपली अर्था बोटाला धरून चालायला लागेल आणि बोबडे बोबडे शब्दही बोलेल. मग त्या शब्दात पहिली ती आई म्हणल, बाबा म्हणल, काय म्हणल, किती उत्सुकता आहे आपल्या दोघांना या गोष्टीची. मग दोघंजणं म्हणतात हो ना, बघ ना, अर्था आणि आपल्यामध्ये कधीच कोणी येऊ शकणार नाही. आणि मग रमा म्हणते चल आपण त्यांना फिरवून आणू. मग तिला फिरवण्यासाठी हॉलमध्ये चक्करा मारण्यासाठी रमा तिला उचलते. अक्षय म्हणतो मलाही तिच्याशिवाय करमणार नाही, मीही तुमच्या दोघींसोबत हॉलमध्ये चक्कर मारायला येतो. मग दोघंजणं तिला हॉलमध्ये चक्कर मारायला घेऊन जातात. दमतो अक्षय, टेबलवर टेकतो. अर्थाला म्हणतो बाळा तुला झोप येत नाही का, मस्त फिरती तू, किती फिरायला लागतं तुला. मग अर्था हू हू करून त्यांना संवादही घालत असते. आणि त्यांच्यामध्ये वाद चालू असं बोलणं चालू असताना छान छान गोड गोड पाठीमागनं एक आवाज येतो. अर्थाला आईशिवाय करमत नाही असं रमा बोलत असते. तितक्यातच अभि पाठीमागनं म्हणतो अर्थासाठी मी दुसरी आई आणली. बापरे, आवाज तर अभिचा. पाठीमागे वळून पाहिलं, अभि नवरदेव बनून काय सुंदर ड्रेस घालून आलेला. त्याला पाहून धक्काच बसला रमा अक्षयला. आई आणि अभिने इथे? अक्षय त्याच्यावर चिडतोय, चल इथे तू काय करतोय, चल निघ, इथे यायचं नाही. तेव्हा तो म्हणतो हे माझं घर आहे, या घरात मी लग्न करून आलोय. हे ऐकल्यानंतर रमा आणि अक्षयला आश्चर्याचा धक्का बसतो आणि तो म्हणतो मी माझ्या मुलीसाठी दुसरी आई आणली आहे.
ती आई कोण ते पाहिल्यानंतर रमा आणि अक्षय यांना इतका भयंकर मोठा धक्का बसलेला आहे. आता दोघंही त्या बाईला पाहून काय निर्णय घेतात हेही पाहणं रंजक ठरणार. त्या रेवासारखं वादळ पुन्हा मुकदमांच्या घरात एंट्री करतंय, त्याचं स्वागत रमा करणार तिचा गृहप्रवेश. गृहप्रवेशामध्ये कानटोचणीही होणार. पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.